बातमीपत्राच्या सुरुवातीला धक्कादायक बातमी जळगावमधून. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची टवाळखोरांकडून छेडछाड काढण्यात आली. रक्षा खडसेंच्या मुलीसह अन्य मुलींचीही छेड काढल्याचा आरोप करण्यात आलाय. संत मुक्ताई यात्रेतील हा धक्कादायक प्रकार आहे. चार टवाळखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र आरोपींना अटक न झाल्यानं रक्षा खडसे या आक्रमक झाल्यात. राज्यात आता मंत्र्यांच्याही मुलीची असुरक्षित जर असतील तर सामान्य मुलींचं काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. तर आता महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची काही टवाळखोर मुलांनी छेडछाड केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संदर्भात स्वतः केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आपल्या सोबत बोलण्यासाठी जोडल्या गेल्यात. रक्षाताई, धक्कादायक ही घटना आहे. अशा पद्धतीनं मुली असुरक्षित आहे, कशा पद्धतीनं तुम्ही पोलीस स्थानकात तक्रार केली आणि पुढची कारवाई कशा पद्धतीनं होते?
परवा रात्री ही घटना घडलेली आहे आणि याच्यामध्ये माझी मुलगी आणि तिच्यासोबत तिच्या मैत्रिणी होत्या.
हम्म
ह्या जवळपास कोणी सतरा वर्षाच्या, कोणी अठरा वर्षाच्या अशा ह्या वयातल्या मुली होत्या. तिथे माझा गार्ड मी तिथे पाठवला होता, कारण की मी इथे नसल्यामुळे मी तिला म्हटलं की सोबत चार पाच मु म्हणजे माझ्या ऑफिसचा स्टाफ आणि गार्डला घेऊन जा.
हम्म हम्म
तिथे ह्या समोरच्या लोकांनी ते त्यांच्यासोबत गैरव्यवहार केला, त्या गार्डला धक्काबुक्की केली आणि त्या संदर्भामध्ये मी आज पोलीस स्टेशनला ही तक्रार दिलेली आहे.
हम्म
सेक्शन फाय नाईनच्या अंतर्गत, सेक्शन फाय फिफ्टी फोर डीच्या अंतर्गत आणि पॉस्कोच्या अंतर्गत, कारण एक मुलगी ती अंडर एटीन आहे.
ओके.
आणि मी पोलीस प्रशासनाला तेच सांगितलेलं आहे, तो व्यक्ती कोणाचाही जवळचा असो, कोणीही असो, त्या त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
हम्म
हा फक्त माझ्या मुलीचा विषय नाही आहे.
हम्म
आज ही घटना पुढे आल्यामुळे अशा अनेक गावातल्या मुली, म्हणजे आमच्या गावातल्या मुली पुढे आल्या आणि त्यांनी सेम तीच तक्रार केली की ताई, आम्हालाही शाळेत जाताना या लोकांचा त्रास होतो.
हम्म निश्चित. रक्षाताई, खरं तर
आणि अशा प्रवृत्तीला कुठे ना कुठे आवर घालणं गरजेचं आहे, अशा प्रवृत्तीला संपवणं गरजेचं आहे.
हां निश्चित. रक्षाताई, खरं तर पुण्यातील स्वारगेट बस आगारातील घटना ताजी असतानाच अशा पद्धतीनं आज जळगावमधून ही बातमी, त्याचबरोबर महाराष्ट्रातून देखील अशा अनेक बातम्या सध्या समोर येत आहेत. कुठेतरी जर मंत्र्यांच्याच मुली सुरक्षित नसतील तर सामान्य मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न आता अगदी चव्हाट्यावर हा प्रश्न आल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात तुम्ही सरकारसोबत काय बोलणार?
मी ऑलरेडी आमचे नेते आदरणीय देवेंद्रजींच्या कानावर हा विषय घातलेला आहे. त्यांनी सुद्धा मला आश्वासन दिलेलं आहे की या जो कोणी आरोपी असेल यांच्या कठोर कारवाई केली जाईल.
हम्म
आणि माझे पोलीस प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की छोट्या छोट्या जरी गोष्टी तुमच्या कानावर येत असतील तर ह्या लोकांना आधीपासनं कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की यांचा कॉन्फिडन्स या छोट्या छोट्या गोष्टींमुळेच वाढतो.
हम्म हम्म
आणि त्याचबरोबरने पालकांना सुद्धा माझी विनंती राहील आणि ज्या मुलीसोबत असे प्रकार होतात त्यांना मी सुद्धा सांगेल की छोटा छोट्यातला छोटा जरी प्रकार असेल तर घरी आप बोला आणि तो पोलीस स्टेशन पर्यंत तो पोहोचवा. कारण की आज एक गोष्ट मला लक्षात आली की आज मी पुढे आली म्हणून त्या मुली माझ्याकडे आल्या, नाहीतर अशा घटना घडतात आणि मुली let go करतात किंवा घाबरतात किंवा पालकही पुढे येत नाही ह्या सगळ्या बाबतीमध्ये की उगाच पोलीस स्टेशनला आपलं नाव जाईल, पेपरमध्ये येईल.
हम्म.
एक मिनिट, तो प्रश्न माझ्या मनातही आला, पण मी परत हा विचार केला जर आज मी नाही बोलली तर हे प्रकार अजून खूप वाढत जातील, कारण की आज पोलीस गार्ड सोबत असताना असा प्रकार घडणं हे अतिशय दुर्दैव आहे.
हम्म. निश्चित. रक्षाताई, या संदर्भात आता पोलिसांची पुढील कारवाई आणि आरोपींवरती कशा पद्धतीनं आता शिक्षा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रक्षाताई, धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी.